श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा क्षण, कारण आजचा दिवस आहे मराठी राजभाषा दिन. तर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे शब्द आज आपण जगतो आहोत. आणि आज आपल्यासोबत नेहमीप्रमाणे स्टोरीटेलचे आहेत प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
येस, नमस्कार. खूपच छान वाटतंय. आज मराठी राजभाषा दिन आहे. कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त हा साजरा केला जातो. या दिवसाच्या निमित्ताने आपण एकूणच आपल्या भाषेबद्दल, मराठीबद्दल चिंतन करतो. गौरव दिन म्हणून तो आपण साजरा करतो. मला खूप आनंद वाटतो विशेषतः आज याचं कारण असं की गेल्या 3-4 वर्षांमध्ये जे काही आपण प्रयत्न करतो आहोत की मराठी भाषेमध्ये जास्तीत जास्त ऑडिओ बुक्स निघावीत आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावीत, या सगळ्याला भरभरून प्रतिसाद हा मराठी लोकांनी दिलेला आहे. आणि अनेक मोबाईलमध्ये असं म्हणता येईल की स्टोरीटेल ॲप आहे आणि अनेक जण पुस्तकं ऐकतायत. तर जे भाग्य तू म्हणालास की बोलतो मराठी, ऐकतो मराठी, तर ते
हा, म्हणजे बोलतो मराठी, वाचतो मराठी आणि आता ऐकतो मराठी. आता हे सुद्धा एक भाग्यच आहे आपल्या सर्वांचं.
ऐकतो मराठी. हां. तर आणि या सगळ्या ऐकणे आणि बोलणे, वाचणे, लिहिणे या सगळ्या अभिव्यक्तीमधनंच भाषा ही समृद्ध होत असते आणि वाढत असते.
खरंय.
त्यामुळे ती जास्तीत जास्त वाढली पाहिजे. त्याच्यासाठी या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला गेला पाहिजे. आणि या निमित्ताने काल एक परिसंवाद महाराष्ट्र शासनाने घेतला होता की ज्याच्यामध्ये मी पण सहभागी झालो होतो आणि अनेक जण सहभागी झाले होते, की ज्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा मराठी भाषेच्या प्रसारासाठी, प्रचारासाठी कसा करता येईल. आणि त्यात स्टोरीटेल हे खूप मोठ्या प्रमाणावरती हे काम करत आहे आणि लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहे. तर खरोखरच आहे की आपल्या ह्या सगळ्या सोशल मीडिया असेल, वेबसाईट्स असतील, इंटरनेट असेल, डिजिटल मीडिया असेल, या सगळ्यांमधनं जितका मराठीचा वापर होईल तितकं ही भाषा समृद्ध होईल. भाषा ही नेहमी वापरामुळे वाढत जाते. तर या दृष्टिकोनातनं मला असं वाटतं की आजचा गौरव दिनाच्या निमित्ताने आपण एक सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, संकल्प केला पाहिजे की जास्तीत जास्त मराठी भाषा मी बोलेन, ऐकेन, वाचेन, लिहेन आणि त्याच्यासाठी सगळी जी काही माध्यमं आहेत त्यांचा वापर करेन.
बरोबर.
तर नक्कीच खऱ्या अर्थाने तो गौरव दिन म्हणून साजरा केल्यासारखं होईल.
अगदी. आणि हा गौरव आपल्या मातृभाषेचा पण आहे आणि आपल्याला एक आनंद त्यातनं जो काही विलक्षण मिळतो.
Sample complete. Ready to continue?